नमस्कार, श्री स्वामी समर्थ. Swami24 या आपल्या सगळ्यांच्या हक्काच्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा मी आपलं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, श्रावण महिना जवळ आलेला आहे किंवा आलेला आहे असं म्हटलं तरी काही वावगं नाही, कारण श्रावण महिन्याची चाहूल आपल्या महाराष्ट्रात लागलेली आहे आणि इतर भारतभर सर्व म्हणजे विशेष करून पूर्वीय राज्यांमध्ये श्रावण महिना हा सुरू झालेला आहे. ठीक आहे. आणि या श्रावण महिन्याचं काय आहे विशेष, तर श्रावणाचं आध्यात्मिक महत्त्व तर आपल्या सगळ्यांना माहितीच असेल, परंतु या श्रावण महिन्याचं ना आणखी एक विशेष आध्यात्मिक महत्त्व आहे. माझ्या दृष्टीने, माझ्या अनुभवातून सांगतो आहे. या श्रावण महिन्यामध्ये आपण सर्वजण भगवान शंकरांची आराधना तर करतच असतो, महादेवांची, पण मी गेल्या अनेक काळापासून या श्रावण महिन्यामध्ये विशेष करून मी घरी गुरुचरित्राचं पारायण करत असतो. आणि श्रावण महिन्यामध्ये इतर वेळेस तर आपण करतोच, पण विशेष करून श्रावण महिन्यामध्ये गुरुचरित्र पारायण घरी जर आपण केलं तर याचा हा काय दिव्य अनुभव असतो हा मी तुम्हाला शब्दात नाही सांगू शकत. आणि याच्याने काय आपल्याला चेतना आणि किती ऊर्जा मिळते ना, हे शब्दांमध्ये सांगणं कठीण आहे. मी माझ्या अनुभवावरून सांगतो आहे. श्रावण महिन्यामध्ये गुरुचरित्र जर तुम्ही घरी केलं तर तुमच्या घरामध्ये आत्तापर्यंत म्हणजे मागच्या वर्षभरापासून आलेली जी मरगळ आहे ना, ती क्षणात कशी निघून जाते, हेच मी तुम्हाला सांगण्यासाठी आणि हीच विनंती करण्यासाठी आज आलेलो आहे. तर बघा काय की आपल्या भारतामध्ये पूर्वीय राज्यांमध्ये तिकडे श्रावण महिन्याचं आगमन हे खरं तर झालेलं आहे, कालपासूनच झालेलं आहे, 22 जुलैपासून. आणि जर महाराष्ट्राचं म्हणाल तर महाराष्ट्रामध्ये श्रावण महिना हा 5 ऑगस्ट रोजी चालू होणार आहे. म्हणजे पुढच्या महिन्यामध्ये आपल्याकडे महाराष्ट्रात 5 ऑगस्टला श्रावण सुरू होतो आणि पूर्व प्रांतांमध्ये ऑलरेडी तो झालेला आहे कालपासून. काल पहिला श्रावण सोमवार त्या पद्धतीने होता. तर तुम्ही कुठल्याही म्हणजे तुम्ही पूर्वाच्या पंचांगानुसार म्हणा, तिकडे पूर्वी पंचांगानुसार तर झालेला आहे, पण आपल्या महाराष्ट्रात जे सुरू होतो तो दक्षिण पंचांगानुसार होतो, दाक्षिणात्य पंचांगानुसार, तर तो 5 ऑगस्टला होणार आहे. तुम्ही कोणत्याही याच्यावर विश्वास ठेवा, काही हरकत नाही. तुम्ही आत्ता जरी सुरू केलं किंवा पुढच्या महिन्यात जरी करायचं म्हटलं तरी काही हरकत नाही. जेव्हा तुमची मनाची पूर्ण तयारी असेल, आत्ता ह्या महिन्यात किंवा पुढच्या 5 ऑगस्टपासून, 5 ऑगस्टनंतर. परंतु श्रावण महिन्यामध्ये गुरुचरित्राचं पारायण आपल्या घरामध्ये अवश्य करावं, 100% करावं आणि पूर्ण श्रद्धेनिशी, पूर्ण ताकदीनिशी करावं.
कारण काय ना की हा विशेष म्हणजे आपल्याला भगवान महादेवांचा, शिवजींचा हा विशेष महिना आहे. या महिन्यामध्ये आपण कुठलीही जर सेवा करतो तर आपल्याला भगवान शंकरांची, जे आपल्या अखिल मानवजातीचे पिता आहेत, तर भगवान शंकरांची आपल्याला कृपा लाभते, त्यांचं प्रेम लाभतं आणि त्यांचा आशीर्वाद आपल्याला लाभतो. तर बघा, श्रावण महिन्यामध्ये इतर सर्व लोक तर महादेवांची सेवा करतच असतात, आपणही करत असतो आपल्या पद्धतीने. परंतु काय आहे ना, भगवान शंकर असोत किंवा भगवान विष्णू नारायण असोत, कोणत्याही दैवताला सगळ्यात अति जर काही प्रिय आहे तर ती गुरुसेवा आहे. तुम्ही कुठलंही ग्रंथ उघडून बघा किंवा कुठलंही शास्त्र उघडून बघा, सगळ्या शास्त्रांमध्ये कोणत्याही देवाला, महादेवांना असो की नारायणांना असो, त्यांची वैयक्तिक सेवा प्रिय तर आहेच, पण वैयक्तिक सेवेपेक्षाही कोटीपटाने त्यांना अधिक प्रिय गुरुसेवा आहे आणि गुरुभक्ती करणारा, गुरुसेवा करणारा शिष्य अधिक प्रिय आहे. त्यामुळे जर का तुम्ही या पवित्र कालखंडामध्ये, श्रावण महिन्याच्या कालखंडामध्ये जर तुम्ही भगवान श्री गुरु दत्तात्रयांचं गुरुचरित्राचं पारायण जर मनोभावे अगदी श्रद्धेने घरात केलं, इतर कोणत्याही वेळेस केलेल्या पारायणापेक्षा तुम्हाला हजार पटीने याचं फळ जास्त मिळणार आहे आणि ते फळ तुम्हाला मिळालं आहे याची अनुभूती ही तुम्हाला स्वतः मनात होणार आहे, मानसिकरित्या तुम्हाला स्वतः ते जाणवणार आहे. तुम्ही इतर वेळेस पारायण केलेलं असेल किंवा नसेल तर अनुभव घेणारच आहात, पण ज्यांनी इतर वेळेस कधीतरी केलेलं असेल त्यांनी विशेष करून आता जेव्हा पारायण तुम्ही करून बघणार तर इतर वेळेस केलेल्या पारायणामध्ये आणि श्रावण महिन्यामध्ये केलेल्या पारायणामध्ये काय फरक जाणवतो ना, हे मी तुम्हाला सांगत नाही, तुम्ही स्वतः ते अनुभवून बघा आणि मग मला सांगा. आणि श्रावण महिन्यातलं पारायण केल्यानंतर तुमच्या जीवनात येत्या काही दिवसातच काय काय पॉझिटिव्ह बदल घडायला लागतात, तुमच्या मनस्थितीवर त्याचा काय काय सकारात्मक परिणाम होतो, हे तुम्ही स्वतः येत्या काही दिवसातच अनुभवणार आहात. तर माझा असा तुम्हाला म्हणजे सल्ला नाही, मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करतोय की तुम्ही कधीही वेळ काढा या पूर्ण कालखंडामध्ये. म्हणजे श्रावण महिना तुम्ही हा पूर्वपंचांगानुसार म्हणाल तर चालू झालेलाच आहे, तुम्ही या कालखंडातही पारायण करू शकता किंवा तुम्हाला महाराष्ट्रात जेव्हा श्रावण महिना सुरू होतो 5 ऑगस्टपासून तर त्या कालखंडातही तुम्ही पारायण करू शकता, तुम्हाला जेव्हा वाटेल, जेव्हा तुमची इच्छा असेल त्यानुसार. परंतु श्रावण महिन्यामध्ये श्री गुरु दत्तात्रयांचं पारायण हे तुम्ही प्रत्येकाने, जो कोणी हा व्हिडिओ बघतोय प्रत्येकाने अवश्य करा आपल्या घरामध्ये. आणि ह्या पारायणानंतर तुमच्या काय सकारात्मक बदल होत आहेत किंवा तुम्हाला काय अनुभव येत आहेत ते मला शेअर नक्की करा.
माझी तुम्हाला कळकळीची विनंती सगळ्यांना की श्रावण महिन्यामध्ये इतर सेवा तुम्ही ज्या करतात, ज्या काही करत असणार त्या नक्की करा, परंतु त्यासोबत मात्र न विसरता, न चुकता गुरुचरित्राचं पारायण आपल्या घरीच नक्की करायचं आहे. आता हे गुरुचरित्राचं पारायण आपण केलेलं असेल किंवा मग ज्यांनी केलेलं नसेल तर त्यांच्यासाठी विशेष करून सांगतो. गुरुचरित्राचे बघा पारायण करण्यासाठी ना बऱ्याच ठिकाणी म्हणजे विशेष करून महाराष्ट्रामध्ये आमचा खानदेशचा भाग सोडला की बाहेर विदर्भाकडे, मुंबईकडे विशेष करून मला तिकडच्या काही सेवेकरांचे जेव्हा फोन येतात तर गुरुचरित्राविषयी त्यांच्या मनात अनेक प्रकारचे भ्रम आहेत, काहींच्या मनात खूप भीती असते. अनेक लोकांनी गुरुचरित्राविषयी नको नको त्या गोष्टी सांगून ठेवलेल्या आहेत की म्हणजे भीती घालून ठेवलेली आहे की गुरुचरित्र पारायण करण्याचे नियम वगैरे फार कडक असतात बाबा, याने याने करू नये, त्याने करावं, याने असं करावं, त्याने तर, किंवा असे नियम आहेत तसे नियम आहेत, नियम मोडले तर असं होईल तसं होईल, गुरुदत्तात्रेयांचं स्वभाव फार कडक आहे वगैरे, खूप भीती घालून ठेवलेलं आहे. त्यामुळे अनेक लोक इच्छा असून देखील सुद्धा गुरुचरित्राचं पारायण करू शकत नाही. तर मी अशा सगळ्यांसाठी ज्यांच्या कोणा मनात असे काही भीती असतील तर अशा सगळ्या माझ्या बंधू आणि भगिनींसाठी आज सांगतो की असलं जर तुमच्या मनात कोणी भीती घातली असेल तर सर्वप्रथम ती भीती काढून टाका. असं काहीही नाही आहे. गुरुचरित्र हा इतका रसाळ आणि इतका प्रासादिक ग्रंथ आहे आणि तो ग्रंथ खास वाट चुकलेल्या, दीनदुबळ्या आणि सर्व सांसारिक व्याधींनी जखडलेल्या, ग्रस्त झालेल्या, तप्त झालेल्या जीवासाठीच आहे. त्याचा उद्धार करण्यासाठीच हा ग्रंथ आहे. म्हणून जेव्हा जेव्हा आपण अगदी त्रासात आहोत, आपल्या जीवनात पिळवटून गेलेलो आहोत किंवा अगदी आपण उत्तम परिस्थितीतही आहोत, तरी अशा प्रत्येकाने हा ग्रंथ अवश्य पठण करावा. याच्या बाबतीत ज्या काही शंका भीती आहेत त्या सगळ्या काढून टाका. मी तुम्हाला सांगतो असं काहीही नाही आहे. गुरुचरित्र हे भगवान श्री गुरु दत्तात्रेयांचं चरित्र आहे आणि या गुरुचरित्रामध्ये याचे काही फक्त प्राथमिक नियम आहेत, ते आपण जेवढे शक्य आहे तेवढे पाळायचा प्रयत्न करायचा. आता काही प्राथमिक नियम म्हणजे काय की मी तुम्हाला थोडंसं फक्त पारायण करण्यापूर्वी काय करायचं ते सांगून देतो. ज्यांना माहिती असेल चांगली गोष्ट आहे, नसेल तर त्यांनी कृपया ऐकून घ्यायचं आणि या पद्धतीने करायचं आहे. तर बघा काय आहे की गुरुचरित्राचं आता तुम्ही श्रावण महिन्यात जर करणार ना तर याची सुरुवात शक्यतो शनिवार बघून करायची. का? कारण जर तुम्ही शनिवारी सुरुवात केली तर तुमच्या पारायणाची सांगता ही शुक्रवारी येते. म्हणजे शनिवार, रविवार, सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार आणि शुक्रवार. तर सांगता बरोबर सातव्या दिवशी म्हणजे शुक्रवारी येते. आणि शुक्रवार हा श्री नृसिंह सरस्वती स्वामींचा निजानंदाचा दिवस होता. म्हणजे या दिवशी आपले नृसिंह सरस्वती स्वामी गुरुचरित्रानुसारच, गुरुचरित्रात याचा उल्लेख आहे, तर ते शुक्रवारीच त्यांनी आपल्या अवतारातनं म्हणजे गाणगापुरातून त्यांनी कर्दळीवनाकडे ते मार्गस्थ झाले होते. तर तो दिवस शुक्रवारचा होता, म्हणून शुक्रवारी आपली सांगता येईल या हिशोबाने शक्यतो शनिवारी सुरुवात करावी. आणि नसेलच तर कुठलाही उत्तम, शक्य नसेल तर कुठलाही उत्तम दिवस पाहून तुम्ही चांगला दिवस पाहून सुरुवात करू शकता. ठीक आहे, पहिला हा नियम, ही गोष्ट झाली. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट की पारायणाच्या दरम्यान फार काही नाही, फक्त एक तर आहे मांसाहार, तर ठीक आहे, तो वर्जच असणार आहे, मांसाहार तो वर्ज बिलकुल असावा. आणि दुसरी गोष्ट, आपलं जेवण हे शक्य तितकं सात्विक ठेवा. सात्विक म्हणजे आपल्या व्हेजमध्ये पण ठीक आहे, शाकाहारामध्ये पण फार तिखट मसालेदार पदार्थ असे असे पदार्थ शक्यतो टाळा. शक्य तेवढं तुमचं जेवण आहार सात्विक ठेवा, सॉफ्ट आहार ठेवा. विशेष करून गुरुचरित्रामध्ये याचा उल्लेख पण आहे की घेवड्याचा वेलाचा उल्लेख आहे, तर म्हणजे त्याचा एक अध्याय आहे, तर तुम्ही पठण करणार त्यावेळेस तुम्हाला कळेलच की नृसिंह स्वामींनी आपल्या एका गरीब भक्ताचा अंगणाशी जो घेवड्याचा वेल होता तो उपटून टाकला होता, ज्याच्यावर त्याचं घर चालायचं. त्याच्यानंतर त्या वेलाच्या खालीच त्याला धनाचा घडा भरून सापडलेला होता. असा प्रकारे महाराजांनी त्याचा उद्धार केला होता. तर त्यानुसार महाराजांना म्हणून घेवड्याच्या भाजीचाही नैवेद्य दाखवला जातो. या 7 दिवसामध्ये तुम्ही शक्य असेल तेव्हा तेव्हा घेवड्याची भाजी बनवून गुरुचरित्राला म्हणजे आपल्या पोथीला तो नैवेद्य दाखवायचा आहे. त्याच्यानंतर या 7 दिवसामध्ये सगळ्यात महत्त्वाचा नियम फक्त एवढा आहे की आपल्याला काही करून ब्रह्मचर्य पाळायचं आहे. या 7 दिवसामध्ये ब्रह्मचर्याचं काटेकोरपणे पालन करायचं आहे. त्यानंतर मनाने आणि शरीराने सुद्धा, शरीराने मनाने दोघं प्रकारे आपल्याला सात्विक राहायचं आहे, शुद्ध राहायचं आहे. नियमितपणे आंघोळ करायची आहे, स्वच्छ राहायचं आहे. शरीर स्वच्छ ठेवा, आपलं घर स्वच्छ ठेवा. जिथे आपण पारायण करताय घरामध्ये तो परिसर आजूबाजूला तेवढी स्वच्छता ठेवा. मनाने स्वच्छ राहा, फक्त शरीराने स्वच्छ राहूनही चालत नाही, मनाने स्वच्छ राहा. विशेष करून मनाने कोणाचं वाईट चिंतू नका, कोणाला वाईट बोलू नका आणि शक्यतो कोणालाही दुखवू नका, कोणाचे मन दुखवू नका या दिवसांमध्ये विशेष करून. ह्या काही गोष्टी अशा आहेत ज्या आपण पाळायला पाहिजे गुरुचरित्र करत असताना, आणि त्या पाळणं मला नाही वाटत की फार काही कठीण गोष्ट आहे. तर हे आपण करायला पाहिजे, एवढे नियम आहेत. ठीक आहे, बाकी असे काही फार अत्यंत कठोर आणि कडक नियम नाही आहेत. ओके, तुमचं 7 दिवसाचं पारायण झालं की त्यानंतर सांगतेच्या दिवशी तुम्ही पुन्हा तेच घेवड्याच्या भाजीचा नैवेद्य शक्य असेल तर दाखवा, नाहीच शक्य तर काहीही गोडधोडाचा नैवेद्य, वरण भात पुरी वगैरे भाजी पुरी, छान सात्विक नैवेद्य काहीतरी करून तो पोथीला दाखवा आणि तेच आपल्या घरात पण जेवण म्हणून त्या दिवशी तुम्ही करू शकता. ठीक आहे, असे काही अतिशय सिंपल सामान्य नियम आहेत, एवढे पाळा आणि एकदा या श्रावण महिन्यात नक्कीच याचा लाभ घेऊन बघा आणि तुम्हाला काय अनुभव येत आहेत ते मला नक्की कमेंट करून सांगा. आणि यानंतरही जर तुम्हाला काही शंका असतील तर मला कमेंट करून नक्की कळवा, मी नक्कीच तुमच्या प्रश्नांचं उत्तर देणार आहे. ठीक आहे मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला तेही मला सांगा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, कारण हा अनुभव कसा आहे ना हे तुम्ही एकदा स्वतः घेऊन बघा. श्रावण महिन्यात गुरुचरित्र पारायण करून बघा नक्की. ठीक आहे, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आणि महत्त्वाचं म्हणजे स्वामी सेवा करत राहा. श्री स्वामी समर्थ.